Dhule महानगरपालिकेचे महापौरपद पुढील अडीच वर्षासाठी सर्वसाधारण महिला पदासाठी राखीव निघाले आहे. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेतील आरक्षण पदाची सोडत काढण्यात आली. धुळे महानगरपालिकेत दहाव्या महापौरपदी सर्वसाधारण महिला विराजमान होणार आहे हे स्पष्ट झाले. भाजपाकडून तब्बल अठ्ठावीस महिला उमेदवार विविध प्रवर्गातून विजयी झाले आहेत. त्यात सर्वसाधारण महिला प्रवर्गातून महापौर पदासाठी माजी महापौर जयश्री अहिरराव, कल्याणी अंपळकर, डॉक्टर निशा महाजन, माजी महापौर कल्पना महाले, मायादेवी परदेशी, वैभवी दुसाणे, किरण कुलेवार, लताबाई सोनार यांची नावे सर्वाधिक चर्चेत आहे. तर पुष्पा पवार, योगिता कुटे, संध्या कदम, प्रभावती शिंदे यापैकी कुणीतरी एक जण महापौर पदाचे दावेदार ठरू शकतात. महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला मोठे यश मिळाले असून चौऱ्याहत्तरपैकी तब्बल पन्नास जागा मिळवून भाजपाने एकहाती सत्ता मिळवली आहे. गेल्या काही दिवसांपासून महापौर पदाच्या आरक्षणाबाबत चर्चा सुरू होती. अखेर राज्य शासनाच्या नगरविकास विभागाने महापौर पदाचे आरक्षण जाहीर केले असून धुळे महानगरपालिकेचे महापौरपद सर्वसाधारण महिलेसाठी जाहीर झाले आहे. या आरक्षणामुळे महापौर पदाचे स्वप्न पाहणाऱ्या अनेकांना धक्का बसला आहे.